मेळघाटातील आदिवासी होळीचा उत्सव, जिथे संस्कृती, परंपरा आणि प्रेमभावाने नटलेली अनोखी भगवी मागण्याची प्रथा आजही जिवंत आहेत. चला पाहूया या सुंदर उत्सवाची झलक.
होळी हा फक्त रंगाचा नाही, तर एकतेचा, प्रेमाचा आणि संस्कृती जपण्याचा सण आहे. मेळघाटातील आदिवासी बांधव हा सण मोठ्या आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी गावोगावी फगवा मागण्याची परंपरा असते. लहान मोठे, महिला, पुरुष रस्त्यावर येतात आणि प्रेमभावनेने प्रवाशांना थांबवून फगवा मागतात. मात्र हे सर्व आनंदात आणि सन्मानाने केले जाते. प्रवासीही उत्साहाने सहभागी होतात आणि आदिवासी संस्कृतीचा अनोखा अनुभव घेतात.
अच्छा, ये होली के पर्व पर आप लोग जो ये मांग रहे फगवा, क्या बोलते इसको?
हाँ, बारह महीने में एक बार फगवा फगवा
फगवा ही बोलते हैं। ये आज दिन भर में आप लोग सब गाड़ी वालों से अच्छा, और कितने मांगते?
मांगेंगे। जो इच्छा। पाँच है, दस है।
आ- अपना गांव कौन था?
तर मित्रांनो, मेळघाटातील आदिवासी होळी एक फक्त सण नाही, तर आपली समृद्ध परंपरा आणि एकोप्याचे प्रतीक आहेत. अशा सुंदर संस्कृतींना जपण्याचा आणि साजरा करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.